विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कोणता सण साजरा करणार आहोत?
Rangapanchami.
छान. रंगपंचमीसाठी तुम्ही नैसर्गिक रंग बनवून आणलेत, ते कसे बनवले ते मला सांगायचं. संजोगिता, तू आणि आजाजने ही कोणता रंग बनवला आहे?
हिरवा.
कसा बनवला बरं हिरवा रंग?
मॅडम, मी पहिला हिरवा पान घेतला आणि त्याला कुटला, नंतर पाण्यात टाकला, झाला हिरवा कलर.
छान. आझाद, तू कोणता रंग बनवलायस?
हिरवा.
कसा बनवला बरं?
पान घेतला, त्याला कुटला, पाणी टाकला आणि हिरवा रंग झाला.
छान. नेहा, तू कोणता रंग बनवलायस?
मॅडम, मैंने सायफल लिया, उसको.
कोणता रंग बनवलायस तू? कोण? रेड. कसा बनवलास?
मैंने सायफल लिया, उसको पीसकर पानी में डालकर मिक्स किया.
छान. दीपिका, सुमित आणि साई, तुम्ही तिघांनी मिळून रंग बनवलाय ना? दीपिका, कोणता रंग बनवलायस?
लाल.
लाल. कसा बनवलास बरं?
वीट घेतली, ती ठेचली, नंतर जाळणीने ती माती चाळली, नंतर पाण्यामध्ये टाकली न रंग बनवला.
छान. आणि मग त्यामुळे गाळल्यामुळे छान रंग तयार झाला ना? माती गाळल्यामुळे मऊ मऊ झाली ना? छान, व्हेरी गुड. अशा पद्धतीने आपण हे नैसर्गिक रंग वापरून आज रंगपंचमी सण साजरा करणार आहोत.
रंगून जाऊ रंगात, वापरू नैसर्गिक रंग खास. हॅपी rangapanchami.